उबाठा नेते संजय राऊतांना मला एक सांगितलं पाहिजे की आम्हाला आमच्या कुठल्याही नेत्याला स्मरणशक्तीच्या गोळीची गरज नाही. आमची स्मरणशक्ती अतिशय चांगली आहे. तुमची मती गेलेली आहे, त्यामुळं तुम्हाला मानस उपचाराची गरज आहे. तुम्ही आठवा ना संजय राऊत, काय म्हणाला होतात मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत? आपल्याला अयोध्येत मंदिर हवं असेल तर पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीशिवाय पर्याय नाही आणि एकदा जर पंतप्रधान नरेंद्र मोदी बसले तर कराची आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा, लाहोरला सुद्धा राम मंदिर बांधल्याशिवाय राहणार नाहीत. हे कुणाचे वाक्य आहेत? जाहीर व्यासपीठावर तुम्ही बोललेलं आहे, हे स्मरण तुम्ही अगोदर करा आणि मग आज रामलल्लाच्या कार्यक्रमाच्या द्वेषाच्या बाबतीत तुम्ही अधूनमधून टीका करू लागलात. तुम्ही अगोदर तुमचं स्मरण बघा आणि एकदा खरंच जा तुम्ही मानस उपचार तज्ज्ञाच्या गोळ्या घ्या. 6-6 महिने त्या गोळ्या घ्याव्या लागतात, ज्याची गरज तुम्हाला आहे.